न्यायव्यवस्था ही शासन व्यवस्थेच्या सर्वात महत्त्वाच्या स्तंभांपैकी एक मानली जाते. लोकांना न्याय मिळाल्याने मनशांती आणि समाधान मिळते. न्याय मिळवून देणे ही सामाजिक सेवा आहे. वकिलांकडे लोकांना न्याय मिळवून देण्याची ताकद आहे. समता, प्रामाणिकपणा आणि न्याय्यता हा न्यायव्यवस्थेचा मुख्य उद्देश आहे, असे मत मुंबई उच्च न्यायालय माजी न्यायमूर्ती डॉक्टर एस. एस. फळसानकर जोशी यांनी व्यक्त केले. जाधवर group of institutes, Jadhavar college of लॉतर्फे राष्ट्रीय परिसंवाद कायदा आणि करिअरच्या संधी 2025 या परिषदेचं आयोजन नर्हे येथील डॉक्टर सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस येथे करण्यात आले. याचे उद्घाटन डॉक्टर एस. एस. फळसानकर जोशी यांच्या हस्ते झाले. यावेळी राज्य परिवहन अपील न्यायाधिकरण, छत्रपती संभाजीनगर अध्यक्ष रामेश्वर व्ही. जटाले, संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांच्यासह जाधवर कॉलेज ऑफ लॉचे प्राचार्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. मूट कोर्ट सोसायटी इस्टॅब्लिशमेंट पुस्तकाचं प्रकाशन यावेळी झालं.
असलेली जी मुलं आहेत, त्यांच्याकडे सुद्धा ज्ञान त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त आहे, परंतु भाषेचा अभाव कुठंतरी आहे, म्हणून त्या लोकांना त्याच्यामध्ये या मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवरती येता येत नाही. आणि म्हणून ही सगळी लोक पुढे आली पाहिजे. म्हणून आपला जो प्रयत्न आहे तो प्रयत्न अत्यंत मोठ्या प्रमाणावरती आपण त्या ठिकाणी करतोय. आज मॅडम या मंचावरती आहेत, सताळे सर या मंचावरती आहेत. मी या दोन्ही लोकांना एक मनापासून त्या ठिकाणी विनंती करणार आहे. ती माझी विनंती अशी आहे की आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये, आपलं कॉन्स्टिट्यूशन असं सांगतं की प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येक गोरगरीब व्यक्तीला त्या ठिकाणी कायदा समजला पाहिजे. आणि त्याच्यासाठी हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, यांनी प्रत्येक आता निर्णय सुद्धा, जजमेंट सुद्धा त्या त्या भाषेमध्ये देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आपल्याकडे भाषेचं सुद्धा केंद्र त्या ठिकाणी कोर्टांमध्ये त्याच्यामध्ये उपस्थित झालेलं आहे. परंतु हायकोर्ट असतील, सुप्रीम कोर्ट असतील, याच्यामध्ये जर तिथल्या वकिलांना त्या देश, त्या राज्याच्या भाषेमध्ये जर त्यांना केसेस लढवता जर आल्या, तर फार मोठ्या प्रमाणावरती लोकांना प्लॅटफॉर्म हा त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि तो जर प्लॅटफॉर्म त्यांना निर्माण झाला, तर जी आमची गोरगरीबची जनता आहे, ज्या लोकांना वकील जे म्हणतो तेच ऐकावं लागतं. अनेक वेळेला वकील कॉम्प्रोमाइज झालेले आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात. मी स्वतः वकील असल्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही जवळ अत्यंत मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी पाहतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना एक गोष्ट माझ्या लक्षामध्ये येते, जर कोर्टामध्ये काय चाललंय हे जर त्यांच्या, म्हणजे ते आरोपी असतील किंवा फिर्यादी असतील, या दोन्ही लोकांना जर कळालं त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये, तर नक्कीच त्यांना देखील अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कायदा समजेल, अजून कायदा हा तळागाळापर्यंत त्या ठिकाणी पोहोचेल आणि जो अन्याय आहे हा अन्याय त्या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे या दोन्ही मान्यवरांना की आपण याच्यामध्ये काय करू शकतो का? मी स्वतः सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, सर्व बार काउन्सिल, सर्व राज्यांचे जेवढे काही आपले त्या ठिकाणी चीफ जस्टिस आहेत, मग नंतर आपलं सुप्रीम कोर्ट असेल, या सगळ्या लोकांना युवा संसदेच्या माध्यमातून आम्ही पत्र लिहिलेलं होतं आणि
Certificate courses. These are all the wonderful opportunities which you students will be having.
Language is not barrier as such, though the topic on which I am talking is normally, whatever the grades are, whatever the opportunities are, whatever the perks, privileges are of working in judiciary and the importance of judiciary, I may feel better in talking in English. That is the only reason. But I am really impressed with the work which is undertaken by this institute, and I most heartily welcome you all to the legal profession and also to this institute, the Law College. Legal profession is considered to be the most noble profession. Noble in the sense that we give justice, and justice is the motto of this university, of this institute. Justice always implies fairness, equity, equality, and that is what the judiciary aims at. The judiciary is considered to be one of the most important pillar of the governance. आपल्या मराठीत आपण एक तीन स्तंभ म्हणतो, जसं एक executive, one is executive, another is legislature and third is judiciary. All are of equal importance. On the contrary, the Constitution, our Constitution which we have adopted in the year 1950, is giving